नमस्कार. इंदू खूपच चिडलेली असते. शकुंतलाबाईंना पुन्हा एकदा चक्कर आलेली असते. त्यामुळे इंदूने जणू काही हंबरडाच फोडलेला असतो. व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू बाळा शांत हो, असं रडून कोणत्याच गोष्टी साध्य होणार नाहीत. तू कशाला रडतेस, प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा इंदू बोलते, काकीला नक्की काय झालंय, असं का होतंय काकीला? विठुराया, मला माझ्या आई वडिलांचं प्रेम कधीच मिळालं नाही, पण जर का माझ्यावरती कुणी भरभरून प्रेम केलं असेल तर शकुंतला काकी आणि व्यंकू महाराजांना. तू माझंसुद्धा आयुष्य त्यांना दे, पण प्लीज त्यांना काही होऊ देऊ नको. तुला तर माहिती आहे शकुंतला काकीशिवाय व्यंकू महाराज अजिबात जगू शकत नाहीत. प्लीज विठुराया प्लीज असं काहीतरी कर जेणेकरून माझ्या शकुंतला काकीला बरं वाटेल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू बाळा शांत हो, कशाला एवढी हायपर होतेस बाळा, प्लीज स्वतःला शांत कर. तू जर का स्वतःला शांत केलंस तर खरंच बरं वाटेल. तेव्हा लगेच इंदू बोलते, पुरे झालं, आतापर्यंत मी शांतच होते. विठुराया प्रत्येक वेळेला परीक्षा घेत आलाय, पण प्रत्येक वेळेला त्या परीक्षेतून त्यांनी तारलंय सुद्धा, पण आता सुद्धा त्यांनी तारावं अशीच माझी इच्छा आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू तू काळजी करू नकोस. तर इकडे गोपाळ खूपच रडकुंडीला आलेला असतो. गोपाळ स्वतःशीच बोलत असतो, नाही मी खरंच खूप चुकीचं वागलोय, मी असं वागायला नको होतं, खरंच मला खूप त्रास होतोय. त्यावेळेला मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीचा अजिबात विचार करायचा नाही. खरं सांगायचं तर काही करून मला मावशीचे प्राण वाचवायचे आहेत, पण ते कसे तेच मला कळत नाही. आता सगळं काही संपलं. खरं सांगायचं तर काय करावं तेच कळत नाही, पण मी मात्र शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज गोपाळला भेटण्यासाठी येतात. व्यंकू महाराज गोपाळला म्हणतात, गोपाळ खरं सांगू का, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा हार मानायची नाही. गोपाळ काही करून शकूला वाचवावं लागेल. तेव्हा गोपाळ म्हणतो, काही काळजी करू नका तुम्ही, तुम्ही कशाला काळजी करताय, मी आहे ना स्वतः, मी मावशीला काही होऊ देणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ माझा तुझ्यावरती विश्वास आहे, तू पूर्णपणे शकूला अगदी व्यवस्थित बरं करशील. गोपाळ पण एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर शकू बरी झाली पाहिजे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज असं बोलताच गोपाळ म्हणतो, काळजी करू नका, सगळं व्यवस्थितच होईल.
तेव्हा मात्र ते खूपच खुश असतात. तर इकडे शकुंतलाबाई इंदूला म्हणत असतात, इंदू काय झालंय मला? तुम्ही सगळेजण माझ्यापासून काही लपवताय का? इंदू प्लीज मला काय झालंय ते सांगा. तेव्हा लगेच इंदू बोलते, काही झालं नाही शकुंतला काकी, तू उगाचच काळजी करतेस, प्लीज काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित आहे. तेव्हा मात्र शकुंतला काकी मोठ्याने बोलते, इंदू प्लीज काही एक लपवायची गरज नाही, कशाला लपवतेस? खरं सांगायचं तर लपवणं सोडून दे. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरी सुद्धा इंदू काहीच बोलत नसल्यामुळे शकुंतलाबाई म्हणतात, लपव लपव, माझ्यापासून जे काही लपवायचं आहे ते लपव, तुला लपवून भारीच वाटत असेल ना, ठीक आहे, माझं काहीच म्हणणं नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, मी पण तुला विचारल्याशिवाय गप्प राहणार नाही. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, काय ऐकायचं आहे तुला, हेच ना तुला काय झालंय? हे बघ मावशी, तुला काय झालंय हे ऐकण्यापेक्षा तू आम्हाला पाहिजेस आणि तू त्यासाठी ताट उभं राहायचं आहेस, एवढी फक्त गोष्ट एक लक्षात ठेव. बाकी तुझा हा मुलगा आहे ना तुला बरं करायला, विश्वास आहे ना? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हो माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे गोपाळ. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मग काळजी करायची गरजच नाही, मी सगळं काही व्यवस्थित करेन, तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच खुश होतात आणि म्हणतात, गोपाळ मगाचपासून मी इंदूला काहीतरी विचारत होते पण इंदू सांगत नव्हती, पण आता मात्र मला कळून चुकलं की नाही, आता काही झालं तरी मी कोणालाही काही विचारणार नाही म्हणजे नाही, आणि मला कोणालाही काही विचारायची गरजच वाटत नाही. आता सगळं काही संपलंच, आता मला कोणाचंही काहीच ऐकायचं नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, शकू तू आता शांत आराम करायचास, बाकी काही करायचं नाही. आणि तुझ्या मुलाने तर तुला सांगितलंय की तो तुला अगदी व्यवस्थित बरं करणार, मग तू कशाला काळजी करतेस? तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेल्या असतात आणि त्या मोठ्याने बोलतात, पुरे, आता मला कोणाचंही काहीच ऐकायचं नाही. आता एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही व्यवस्थित करायचं आहे आणि त्यासाठी मी कोणताही निर्णय घेईन म्हणजे घेईनच. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच खुश असतात. तर इकडे मोठ्या बाई विंझे सरकारांना बोलतात, खरं सांगायचं तर शकुंतलेचं खूपच वाईट वाटतं, ती कधीच माझ्याशी आवाज चढवून नाही बोलली, माझा कधी अपमान केला नाही. खरं सांगायचं तर तिच्या बाबतीत जे काही घडतंय ते चुकीचं घडतंय. तेव्हा लगेच विंझे सरकार म्हणतात, चक्क सासूबाई तुम्हाला त्यांचं वाईट वाटतं, मला खरंच कमाल वाटते. सासूबाई खरं सांगायचं तर तुम्ही असं कसं काय वागू शकता?
तेव्हा मात्र सासूबाई मोठ्याने बोलतात, पुरे, मला सुद्धा माणुसकी आहे, मला शकुंतलेला काही व्हावं अशी अजिबात इच्छा नाही आणि खरं सांगायचं तर मला या बाबतीत काही एक बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई खरं सांगायचं तर मला सुद्धा ऐकून खूपच वाईट वाटलं, पण गोपाळने शब्द दिलाय की तो तिला बरे करणारच. आणि खरं सांगू का, माझा विश्वास आहे गोपाळचं त्याच्या मावशीवरती खूप प्रेम आहे आणि गोपाळ नक्कीच बरा करणार. हे ऐकून व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, हो हो जावई बापू, गोपाळने शब्द दिलाय म्हटल्यावरती गोपाळ तो शब्द पाळणारच, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित होणार. तेव्हा व्यंकू महाराज खूपच खुश असतात. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही अजिबात काळजी करू नका, शकुंतलेला काही होणार नाही, सगळं व्यवस्थितच होईल. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी आज तुमचा आधार असल्यासारखं वाटलं, वहिनी तुम्ही आज माझ्या पाठीशी ठामपणे उभे आहात याचा खूपच आनंद झाला, खूप बरं वाटलं वहिनी मला तुमचं हे बोलणं ऐकून. मान्य आहे आपल्या दोघांमध्ये धुसफूस चालूच असते, पण काही झालं तरी माझ्या संकटाच्या वेळेला तुम्ही माझ्या पाठीशी ठामपणे उभे आहात हे बघून आणि हे ऐकून मला खरंच खूप भरून आल्यासारखं झालं. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी मान्य आहे मी खूपच वाईट असेल, पण मी शकुंतलेचं कधी वाईट व्हावं असा विचारसुद्धा करणार नाही. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही व्यवस्थित झालं पाहिजे आणि सगळं काही नीटच होणार, तुम्हाला काळजी करायची गरज नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र शकुंतला बाई इकडे इंदूला म्हणत असतात, इंदू बाळा गोपाळने सांगितलंय म्हणून मी गप्प आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शकुंतलाबाईंचा प्राण गोपाळ वाचू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.